नमस्कार मित्रांनो, मी सिद्धेश त्रिंबकर स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे sid Trimbakkar Vlog. तर मित्रांनो, आज आहे हरितालिका. तर आज आपण गणपतीचे आगमन म्हणजे आज गणपतीचे आगमन होणार आहे. तर आपण आज जात आहोत ते गणपतीच्या आगमनासाठी. तर आपण आज निघालेलो आहे. काल जी आपण कार्यशाळा पाहिली ती बाबूराव पेंटर्सची कार्यशाळा गणपतीची, तिकडे आज आपण गणपती आणायला जातो आहे. तर आपल्यासोबत आहे माझा भाऊ अमय आहे, इथे सुनील काका, इथे पप्पा, शुभम आणि ही छोटी मंडळी सगळी. सो आज आहे हरितालिका. तर आपण एक दिवस अगोदरच गणपती आणून ठेवतो घरात, कारण की मागच्या वर्षी आपण लेट आलेलो मुंबईवरनं गावाला, त्यामुळे आपण त्या गणेश चतुर्थीच्या दिवशी आपण गणपती आणायला गेलो. पण त्या दिवशी गणपती म्हणजे गणपती भरपूर नव्हतेच तिकडे कोणी. तर यावर्षी मी तुम्हाला सर गणपती दाखवणार आहे. म्हणजे एक एक जण आपापले गणपती आदल्या दिवशीच घेऊन जातो आणि काय काय गणपती ते लोक गणेश चतुर्थीच्या दिवशी घेऊन जातात. चला तर आपण भेटूया पुढे.
देवा काळजी.
तर मित्रांनो, हा आहे बौद्धवाडीचा ब्रिज, तो मागच्या वर्षी मी तुम्हाला सांगितलेला. तर तेव्हा काळजीरे या गाण्याची शूटिंग याच ब्रिजवर झालेली. तर हा व्ह्यू बघून घ्या, तो तुम्हाला थोडंफार त्या गाणं जेव्हा गाणं बघाल तेव्हा दिसेल. हा बघा, हा व्ह्यू होता तो इथे सुद्धा. सो या रस्त्याने आपल्याला जायचं आहे मळेवाडीत. आणि हे बघा आपला मळा, म्हणजे दोन्ही साईडने रस्ते आहेत, तिकडनं सुद्धा आपण जाऊ शकतो आणि इकडनं सुद्धा.
आणि मध्ये भाजी.
आणि ही सगळी भात शेती तुम्हाला दिसत आहे ती. ते बघा, मध्ये मध्ये सगळं पाणी दिसत आहे, ते बघा. ही सगळी ती नारळाची झाडं आणि त्याच्या नारळाच्या झाडाच्या वर लोकांची घरंसुद्धा आहेत. आणि त्याच्या वर सडा, सडा म्हणजेच डोंगर. मित्रांनो, आपण आलेलो आहे ते म्हणजे बाबूराव पेंटर्स त्यांच्या गणपती कार्यशाळेत. तर काल आपण आलेलो, सो आपण काही गणपती दाखवले तुम्हाला, म्हणजे मूर्तीशाळेत जाऊन आलो. आता काल आपण इथे आलेलो, तर मी तुम्हाला काही मूर्ती दाखवल्या, म्हणजे गणपतीचं काम कितपर्यंत आलं आहे, तर त्या म्हणजे गणपतीचं काम किती सुरू आहे आणि किती झालं आहे. तर तेच आता आपण गणपती आणायला जात आहोत. चला तर आपण आतमध्ये जाऊया. हा तो हा महागाशी इलो हा. तर आपल्यासोबत आहे हा स्वामी, तर आमच्या बाजूच्या घरातच राहतो हा. तर तो बोलत होता मला व्हिडिओमध्ये घ्या. तर हा बघा, हाय कर रे. हां चला. तर हा आपला गणपती आहे, म्हणजे आपण बुक केलेला. हा बघा.
तर मित्रांनो तुम्हाला मळा दाखवतो. मागाशी मी बोललो होतो ना भात शेती असते ते दाखवतो मी तुम्हाला. तर हे बघा, तर बघा सो तिथे बैलसुद्धा दिसत आहे आपल्याला. आणि ही सगळी भात शेती आणि हे सगळं मळ्यात पाणी असं, तेव्हा तिथे म्हशीसुद्धा आहेत थोड्या आणि ती सगळी नारळाची झाडं. तर हा व्ह्यू बघा. सो तिथे सुद्धा आपल्याला काही गाई आणि बैलसुद्धा दिसत आहेत. सो सूर्यदेवाचं सुद्धा दर्शन झालं आहे. म्हणजे सकाळपासून मळबच होती थोडी, तर आता कुठे सूर्य दिसत आहे आपल्याला. काढून बघूया. इथे तो इथे
ते दगडांच्या तिथे बरोबर येतात. पुढचा दगड स्टेबल आहे, दगड स्टेबल.
हा तिथे जावं लागेल.
तो माईक काढ पूर्ण.
नाही येते,
येत आहेत ना?
हेच आहेत रे, शेंडी टाकली तर येतील.
किती येतील?
आणि हा आहे तो आपल्या बाजूचे जे त्रिंबकर आहेत, म्हणजे आमचेच ते त्रिंबकर. सो आता हे गणपती पाटावर ठेवतील. पाटावर ठेवल्यानंतर ची प्रोसेस दाखवू. सो दोन्ही गणपती पाटावर ठेवून झालेले आहेत आणि फक्त आता आपण टेम्पोची वाट बघत आहोत. तर टेम्पो यायचा बाकी आहे. मग टेम्पो आल्यानंतर दोन्ही गणपती आपण बसवू टेम्पोमध्ये आणि मग आपल्या घरी जाऊ.
श्यामाला वाटतं आवाजावरनं.
बाकी सगळे
मोठो एकच हो ताच करू.
आता मोडायची म्हणजे तर बरोबर नाही ना.
पहिल्यापासून
राजा पंजापासून किती पिढी गेली.
किती आमका माहिती होऊन.
सो आपण वेट करत आहोत टेम्पोचा, कारण की टेम्पो अजून आला नाही आहे. टोटल 3 गणपती आपल्यासोबत असणार आहेत टेम्पोत. तर तेच आपण टेम्पोची वाट बघतोय, बराच वेळ झाला, I think अर्धा तास झाला असेल खूप. म्हणजे आता बघू आता कधी येतोय टेम्पो.
स्वामी बाजू तू बसाक का स्वामी कागद त्याच्यावर ना टेम्पोत बसाक घेतलो घडी घालून ठेव.
अरे ये गणपती बघ.
आता घराकडे बघत होता.
<laughs> तर आता आपण टेम्पोमध्ये बसलेलो आहे आणि हे 3 गणपती आहेत आपल्यासोबत. तर बाकीचे लोक येतील त्यांच्या गाड्यात ना, फोर व्हीलरमधनं, आणि आपण हा इथे. सो हे बघा,
तो घे पहिलो.
हा मग तू
तुमचो
हा तो
आहेत ना? मोरया. हो.
बघ व्हिडिओ बघ, येता काय
काय येता काय व्हिडिओ?
चालू केला ना,
दगड लागणार पायाला, बाई काय नाही सांभाळून.
पुढे जा.
खाली कर, खाली धर तू, हात तू खाली धर. येता काय नुसतं घेऊन फिरतो?
काय माहित. झाली.
आमच्या केलंस की नाही काय तुझाच करतो.
हो बघा तरी.
ए
तोंडाला वाल अगरबत्ती.
तोंडाक लावलं नाही बाबा, माझ्या हातात गेला सुलोचना. मी नाही घेता.
Thank you. झाला तुमचा अनुचा हा?
आमचा उद्या.
हा तो हायच आहे, तो एकटोच आणि डोक्यावर घेतला. झाला.
काढू का आता?
दाखवून ठेव.
आता उघडून मग राखून ठेव.
तू आधी आतमध्ये जा.
बरोबर बघा टीव्ही.
हा खाली बघ.
आधी हे ठेव, सर्व पुढे ठेव, पाणी टाकून
नंतर सारखं.
आधी हे काढ, नंतर मग हे पाणी काढ.
स्टॉप करू काय?
थांबा थांबा थांबा, तसा काढ नको, ते बांधलेला.
स्टॉप कर.
याने धाग्यान बांधलेला तू ठेवलं.
काय
असू दे असं.
नाही करतो.
मागे घे थोडस.
हे वाकण हे का आणलं?
सो आपण गणपती आणलेला आहे आणि सध्या आपण गणपती झाकून ठेवणार आणि उद्या आपल्या गणपतीच्या म्हणजे गणपती जिथे बसतो तिथे आपण गणपती ठेवणार. तर असे होते गणपतीचे आगमन.
तर अशा प्रकारे गणपतीचे आगमन होते. जास्त व्हिडिओ काही मोठा नव्हता, कारण की तिकडे गणपती यासाठी म्हणजे टेम्पोसाठी खूप वेळ लागला, त्यामुळे खूप कंटाळा आलेला. सो जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, sid Trimbakkar Vlog या चॅनेलला. चला तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा आपले चॅनेल sid Trimbakkar Vlog. चला.